गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
शहापूरमध्ये चाकू हल्ला, पत्नीच्या घरी पैसे मागण्यासाठी गेल्यावर तरुणावर प्राणघातक हल्ला. शहापूर दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाण्याच्या हद्दीत डेक्कन सायझिंगजवळ प्राणघातक हल्ल्याची घटना उघडकीस आली आहे. फिर्यादीत जॉन कुमार तिवडे, वय वर्ष सव्वीस, राहणार मानेनगर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याच्यावर आरोपी वैभव अमोल भोरे, राहणार मानेनगर, तालुका हातकणंगले याने चाकूसारख्या धारदार शस्त्राने हल्ला केला. मिळालेली माहि अधिक माहिती अशी की दिनांक दहा जानेवारी रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास फिर्यादी जॉन तिवडे हे वैभव मोरे यांच्या पत्नीच्या घरी बचत गटाचा हप्ता मागण्यासाठी गेले होते. त्यावेळी आरोपी वैभव भोरे तेथे पोहोचला आणि संतापाच्या भरात त्याने तू इथे का आलास असे म्हणत फिर्यादीला शिवीगाळ केली. त्यानंतर घराबाहेर ओढून हाताने कानशिलात गावली व चाकूसारख्या धारदार हत्याराने फिर्यादीवर हल्ला केला. या हल्ल्यात फिर्यादीचा डाव्या दंडावर दोन वार, उजव्या कोपरावर एक वार तसेच पोटावर गंभीर जखम झाली. हल्ल्यानंतर आरोपीने आता तुला जिवंत सोडत नाही अशी धमकी देत घटनास्थळावरून पलायन केले. फिर्यादी जखमी अवस्थेत अलायन्स हॉस्पिटल इचलकरंजी येथे दाखल झाले. प्रकृती गंभीर असल्याने त्याचा जबाब घेण्यास विलंब झाला. फिर्यादीच्या तक्रारीवरून शाहूपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा तपास पोलीस स ई साबळे करत आहेत. आरोपीचा शोध घेण्याचे काम सुरू आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.